राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, थोड्याशा कारणामुळं मध्ये व्हिडिओ टाकणं नाही झालं. तर मित्रांनो, आता नवीन जे आपण सीताफळ छाटणी करतोय, तर आपली छाटणीमध्ये चुकली होती मागच्या वर्षी, त्यामुळे यावर्षी थोडीशी हार्ड छाटणी घ्यावं लागते आपल्याला. त्यामुळे आता जी आपली छोटी कातर असते त्याने मोठ्या ज्या फांद्या आहेत त्या कट होत नाहीत. तर यासाठी काय केलं पाहिजे आपण? तर मित्रांनो, ऑनलाईन आपल्याला फ्लिपकार्टवरती किंवा ॲमेझॉनवरती या अशा प्रकारची एक कातर भेटते, याला ट्री कटर म्हणतात. हे आपल्याला 6000 रुपयाला पडले. तर याने छाटणी कशी करायची, हे आपल्याला खरंच परवडतंय का, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. तत्पूर्वी मित्रांनो, मी स्वप्नील अशोक पठाडे, आपलं पठाडे ऑरगॅनिक फार्म या यूट्यूब चॅनलला आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता ही जी आपली सीताफळाची बाग आहे, तर या अगोदर आपण सीताफळाची कटिंग किंवा सीताफळाची छाटणी ही मे एंडिंग किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात घ्यायचो. पण यावर्षी थोडंसं वेगळं नियोजन करून फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात आपण कटिंग घेतोय आणि यानुसारच यावर्षीचं व्यवस्थापन थोडंसं आपण वेगळं करतोय. कारण की मागचं पूर्ण वर्ष ज्या ज्या सीताफळ बागायतदारांनी मे एंडिंग किंवा जूनमध्ये ज्यांनी छाटणी केली त्यांना सरासरी 40 ते 45 रुपये असा भाव भेटला. मध्ये अवकाळी पावसाने 20 रुपयांनी देखील विकावं लागलं. तर यावर्षी आपण त्या अनुषंगाने थोडंसं लवकर नियोजन करतोय, जेणेकरून लवकरात लवकर आपलं फळ निघून जास्तीत जास्त आपल्याला मार्केट मिळालं पाहिजे. तर आज आपण बघूयात की सीताफळाची जी हार्ड छाटणी ती नेमकी कशी केली पाहिजे. तर आता ही जी कातर आहे, या अशा पद्धतीने कातर येते, याला बॅटरीवर चालणारी कातर आहे आणि आपलं जे मनगट आहे या साईजची देखील या कातरीने फांदी कट होते. तर या अशा प्रकारची कातर आहे आणि ही अशी चालते. तर आता आपण डेमो बघू की नेमकी ही कशी काम करते. तर मित्रांनो, आता हे जे दिसतंय तुम्हाला फांद्या, आता ही फांदी एवढ्या वरती कट झालेली, तर हिला आपण आता या हार्ड छाटणीमध्ये कट करणार आहोत. तर आता ही जी फांदी आपली इथं कट करायला पाहिजे होती ती इथं कट झाली. ही फांदी एवढ्या मोठ्या वरती पेन्सिल साईज कटिंग केलेली, पेन्सिल साईज कटिंग ही चुकीची आहे. तर इथून आपल्याला या इथे हार्ड कटिंग घ्यायची, त्यासाठी आता मोठ्या जाड फांदी असल्यामुळं आपल्या साध्या कात्रीने कटत नाही, खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे आता ही जी कातर आहे हिने या पद्धतीने कट होते.
आता एवढी मोठी फांदी होती ही काही सेकंदात कट होते. आता ही फांदी बघा केवढी मोठी, ही फांदी देखील काही सेकंदात कट होते. ज्यावेळेस आपल्याला म्हणजे सीताफळाची बाग आता यावर्षी जास्त उत्पन्न घेण्यासाठी आपण थोडासा नवीन प्रयत्न करतोय, कारण जास्त वरती गेल्यामुळे झाडाची फळ तोडायला प्रॉब्लेम येतोय आणि ही लांबी खूप जास्त झाली, कारण 2 ते 2.5 फूट फांदीतलं अंतर झाले, त्यामुळं उत्पन्नही कमी निघतंय आणि फळ काढण्यासाठी प्रॉब्लेम. आता दुसरं तुम्ही बघू शकता पूर्णपणे हार्ड कटिंग केलेली. अगोदर एवढे मोठे झाड दिसत होते, आता पूर्णपणे बारीक झाड दिसते तुम्हाला. आता ही एवढी मोठी फांदी, आता इकडे वरती जर कट केलं तर इथं हे पूर्ण वेस्ट जातोय आपला पार्ट, त्यामुळं आपल्याला इथून एक एवढं अंतर ठेवायचंय, फक्त एवढं एक इथेच अंतर ठेवायचंय अर्ध्या फुटाचं, आणि तिथून कट करायचंय. एवढी फांदी देखील काही सेकंदात कट होते, त्यामुळे ही कातर एकदम फायदेशीर आहे. थोडीशी महाग पडते पण आपल्या वेळेची बचत तेवढीच होते आणि फायदा जास्त होतोय. कारण जर आपण दुसऱ्या लेबरला जर कट करायला दिलं तर आपल्याला 1 एकर जर आपली बाग असेल तर 5 ते 5,500 रुपये खर्च येतो. त्या अनुषंगाने ही कातर 5 ते 5,500 रुपयाला भेटते. फ्लिपकार्टवरती आहे, अमेझॉनवरती आहे, सगळे ऑनलाईनवरती आहे आणि आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या बागाची छाटणी होते. आणि यानंतर आपल्याला आता पुढची फवारणी काय करायला पाहिजे किंवा या वर्षीचं व्यवस्थापन काय करायला पाहिजे हे आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघत जाऊ आणि नवीन नवीन माहिती मी अशी टाकत राहील. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.